माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम चार नुसार स्वयंप्रेने माहिती प्रसारित करणे माहिती देणे बंधनकारक असताना ही अन्न धान्य वितरण अधिकारी श्रेणी दोन कार्यालयाकडून कर माहिती देऊन कर्मचारी व महिला कर्मचारी यांच्यावर दवा टाकून माहिती अधिकार कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर खोट्या केसेस दाखल करण्यास भाग पाडून माहिती माँध। अधिकार कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते यांना अन्नधान्य वितरण अधिकारी श्रेणी दोन कार्यालयातील अधिकारी कार्यालयात येण्यास मज्जाव करत असल्याचे उदाहरणासह पोलिस निरीक्षक प्रवीण कांबळे साहेब विश्रामबाग पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले कांबळे साहेबांनी देखील सत्य परिस्थितीची पाहणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू अशी सहकार्याची भावना व्यक्त केली यावेळी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्याचे सचिव सतीश मोटे साहेब महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रसाददादा रिसवडे सांगली जिल्हा अध्यक्ष सुरेश सपका जिल्हा कार्याध्यक्ष सचिन आरवाय जिल्हा सचिव सुशांत मोरे शहराध्यक्ष उमेश जगताप शहर उपशहराध्यक्ष अमर माने शहर कार्याध्यक्ष राजन लाडगे महाराष्ट्र चिविस्ताचे संपादक रोहित जाधव राजू इनामदार संपादक पॉलिटिक्स न्यूज श्रीकांत शिंगाई सेना जिल्हा कोल्हापूर अध्यक्ष माहिती अधिकार ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक ओलेकर यावेळी उपस्थित होते